वणी शहरातील शिवजन्मोत्सव मंडळ आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीनं MAHARASHTRA चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यावेळी वणी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात भव्य व्यासपीठावर किल्ल्यांचा देखावा करण्यात आला होता.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर लहान मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सन्मान चिन्ह प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. तसेच निवृत्त सैनिकांचा देखील सत्कार संपन्न झाला. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती वणी यांच्या वतीने जगदंबा माता मंदिर चौकात भव्य स्टेज उभारण्यात आले. या ठिकाणी पत्रकारांच्या हस्ते तसेच वणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रमाणे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील मुलींनी लेझिमचा कार्यक्रम सादर केला, तसेच पोवाडा गायला. या ठिकाणी विविध संस्थेवर नियुक्त झालेल्या मान्यवरांचा सत्कार जगदंबा माता प्रतिमा देऊन करण्यात आला. तर सायंकाळी भव्य मिरवणूक खंडेराव महाराज मंदिर येथून काढण्यात आली, तर दुसरीकडे जगदंबा माता मंदिर चौकातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्वत्र भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अनेक घरांवर भगवे झेंडे लावण्यात आले, तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी लहान मुलांनी भगवे फेटे परिधान केले होते. तर मिरवणुकीत ढोलताशा, डीजेच्या तालावर अबाल वृद्धांचे पाय थिरकत होते. या कार्यक्रमास सरपंच मधुकर भरचट, उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, प्रशांत कड, संपतराव घडवजे, नामदेव घडवजे, पोपटराव थोरात, दत्तात्रय खांडे तसेच वणी ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.